मित्रांनो, आपण 3 BHK बघत होतो. आपण ही साईट ही दिवाळीमध्ये लॉन्च केली होती मित्रांनो. तर 3 रो हाऊस आहे, 3 3 BHK. तर तिघांपैकी एक इकडचा कॉर्नर गेलेला आहे, माजी सैनिकांनी घेतलेला आहे आणि हे 2 बाकी आहे आता. तर त्यातला तो एक कॉर्नर आहे, मोठा कॉर्नर, हा मिडलचा आहे. तर आपण तिकडचा जो कॉर्नर आहे त्याची प्राईज ही 60 लाखाची कोट केलेली आणि जो इकडचा मधला आहे त्याची आपण प्राईस 50 लाख केलेली कोट. आता हे निगोशिएबल आहे, तुम्ही आले तर थोडंफार निगोशिएबल होऊन जाईल, पण तो तिकडचा गेलेला आहे. तर आता हा डेड एंड आहे, इथं आपण समजतो हे डेड एंड आहे, म्हणजे इथं रस्ता संपतोय. आता आपण कॉर्नरचा लुक घेऊ पहिल्यांदा, नंतर मग तसाच त्याच पद्धतीचा आपला मिडलचा आहे, तर तुम्हाला तो अंदाज येईल. आता आपण पार्किंग एरियामध्ये मित्रांनो, भली मोठी पार्किंग आहे, प्लस याला बोर पण दिलेलं आहे. हां, 5 फुटाची इकडे जागा पण दिलेली आणि पाठीमागे पण जागा दिली. कामात काही कॉम्प्रोमाइज नाही, कोणतीच गोष्ट कॉम्प्रोमाइजमध्ये केलेली नाही आपण. आता हे पहा, वुडनची एकदम भारी स्टाईल लावलेली आहे, दिसायला पण चांगलं आहे. नंतर आपल्याला जे डोअर देणार आहे याची बी क्वालिटी बघून घ्या. आता काम चालू आहे, म्हणजे आता वर्कर येतीलच, काम चालू राहील. आता आपण हॉलमध्ये आलो आहे मित्रांनो. हॉलची साईज पण प्रिसियस आहे, 10.5 बाय 18ची साईज आहे, मोठी आहे, POP करून दिली आहे, 3 टॅकर्स विंडो आहे, शेजारी पण रो हाऊस झालेले आहे आणि समोर पण रो हाऊसच होणार आहे. तर आता आपण जाऊया पाठीमागे. पाठीमागे जात असतानाच किचनकडे टॉयलेट बाथरूम हे वेगवेगळं दिलेलं आहे. आणि आता आपण किचनकडे आलो आहे. किचनची साईज पण छान आहे, एल टाईपचा दिलेला आहे. पूर्वेकडं आपल्याला किचनचा ओटारा, किचनचं हे राहणार आहे सेटअप, म्हणजेच आपलं जे वास्तुशास्त्राप्रमाणे तशा पद्धतीने राहणार आहे. इथे पण आपल्याला पूर्ण स्टाईल लावली, इकडे पण स्टाईल लावलेली आहे. वॉशिंग एरिया कुठे आहे, तर वॉशिंग एरिया हा शेजारी, तर बघू शकता तुम्ही वॉशिंग एरिया. आणि आता पाठीमागची एक बेडरूम आहे, 3 BHK bedroom तर राहणारच. बेडरूम बघा, मस्त अशी आलिशान बेडरूम आहे. राहायला पण म्हणजे आपण एक फॅमिली खाली राहू शकतो, वरती पण एक फॅमिली राहू शकतो, ज्यांची एक्स्ट्रा असेल त्यांची. 3 BHK फुल पॅकेजमध्ये 60 लाख निगोशिएबल आहे. आता आपण वरचा लुक घेऊ. आता आपण वरती 2 बेडरूम आहे मित्रांनो, 3 BHK, 3 toilet bathroom आहे, एक खाली आहे इंडियन, 2 वेस्टर्न दिलेले. आता हे बघा, आता आपण हा मास्टर बेडरूममध्ये एंट्री करतोय. हा मास्टर बेडरूम आहे. बेडरूमची साईज पण मोठी दिलेली आहे, टॉयलेट बाथरूम अटॅच दिलेला आहे, 3 टॅकर्स विंडो आहे, प्लस याला बाल्कनी आहे. बाल्कनीचा टच एकदम भारी आहे, लुक पण मस्त आहे, रस्त्याच्या एकदम जवळ आहे, म्हणजे तुम्हाला सांगतो, लोकॅलिटी एकदम भारी आहे. धात्रक फाट्यापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर. आणि मित्रांनो, काय पाहिजे आपल्याला? घर जेव्हा बनतं ना, म्हणजे लोक येऊन आपल्याला म्हणायला पाहिजे का घर एकदम छान घेतलेले आहे आणि 3 BHK घेतलेले आहे. आता आपण पुढच्या बेडरूमकडे आलो आहे. पुढची बेडरूमची साईज पण मोठी आहे, 3 टॅकर्स विंडो आहे, प्लस याला बाल्कनीचा मोठी बाल्कनी दिलेली आहे मागच्यापेक्षा. आणि इकडे जो आहे आपल्याला फ्रेंच डोअर येणार आहे छान पद्धतीचा. आपलं जे खूप चांगल्या प्रकारचं बांधकाम आहे, बांधकामात कॉम्प्रोमाइज होणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो, असाच जो आहे तो मिडलचा आहे तो 50 लाखाला आहे आणि जो कॉर्नरचा आहे तो 60 लाखाला आहे. हे निगोशिएबल आहे. तुम्हाला आवडलं तर आपण कमी किंमतमध्ये विकू, असं काही नाही, पण आवडलं तर नक्की व्हिजिट करा.